नमस्कार, महाराष्ट्र the Hindustan अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज मनोज जरांगे पाटील यांची छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे भव्य अशी रॅली निघणार आहे. त्याच रॅलीच्या संदर्भातून इथं काही सेवाकरी आपल्या येणाऱ्या मराठा बांधवांसाठी सेवा करीत आहे. या त्यांच्याकडून जाणून घेऊया ते त्यांचं काय म्हणणं आहे. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव कृष्णा काळदाते. आज मनोजदादा जरांगे छत्रपती संभाजीनगर शहरात म्हणजे मराठवाड्याच्या राजधानीमध्ये येणार आहेत आणि दादांनी ज्या आत्ता आपण बघितलं अख्ख्या मराठवाड्यात नाही तर महाराष्ट्रभर ज्या सभा आणि रॅली घेतली, आता हे जी दुसऱ्या स्तराला आपण बघितलं की शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे समाजामध्ये. आम्ही आमच्या हक्काची मागणी करतोय, याच्यामध्ये कोणाचं पोट दुखायचं काही कारण नाही. आणि असं असताना देखील काही लोक मुद्दामून या आंदोलनामध्ये काहीतरी गालबोट लागावं किंवा या ठिकाणी मराठा बांधवांच्या आमच्या सगळ्याच्या भावना दुखाव्यात म्हणून असे काही वक्तव्य करतात, काही त्यांच्या कृती पण तशा दिसू लागल्यात. पण मनोजदादांनी सांगितलं आहे की आपलं भांडण हे सरकारसोबत आहे, सरकार हे आपल्याला या ठिकाणी आरक्षण देणार आहे आणि आपण जर लढलं पाहिजे, भांडलं पाहिजे तर आपण सरकार म्हणून सरकारला भांडलं पाहिजे की बाबा आमच्या न्याय हक्काची मागणी आहे, आमच्या पोराबारांच्या भविष्याची मागणी आहे की बाबा त्यांचंसुद्धा भविष्य हे सुरक्षित झालं पाहिजे, त्यांनासुद्धा नोकरीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, शिक्षणामध्ये सुद्धा सूट मिळाली पाहिजे. ह्या सगळ्या बाबीचा एकंदरीत विचार जर केला तर ओबीसीतून आरक्षण हे मनोजदादांनी मागितलेलं आहे आणि ते 100% मनोजदादा आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यासाठी म्हणून आज छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढे सगळे मराठा बांधव आणि खास करून सगळे तरुण आपण जर बघितले तर आपल्याला दिसेल. आणि म्हणून या रॅलीतून हेच पुन्हा एकदा संदेश मनोजदादा आणि आम्हा सगळ्या मराठा बांधवांना द्यायचा आहे की आम्ही शांततापूर्व मार्गानेच, आपल्याला लोकशाही मार्गानेच ज्या आमच्या मागण्या आहेत आम्ही तुमच्यापर्यंत मांडतोय, तुम्ही लवकरच या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. कारण कुठल्याही गोष्टीचा किती अंत बघावा, एवढे सगळे 52 मराठा मोर्चे झाल्यानंतर सुद्धा, एवढ्या सगळ्या दादांनी मागणी केल्यानंतर सुद्धा एवढं उपोषण, आमरण उपोषण केलं, मग सरकार एवढं झोपल्याची भूमिका का घेतं बाबा, अजून सुद्धा सरकारला जाग का येत नाही, हा आमचा साधा सवाल या ठिकाणी आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आमच्या सगळ्या मराठा बांधव माता भगिनींचं एकच म्हणणं आहे की आमच्या मुलांच्या भविष्यासाठी आपण कुठलाही आता वाट न बघता, आमचा अंत न बघता तुम्ही लागलीच आरक्षण हे ओबीसीतून आम्हाला जाहीर करावं. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर विदर्भात बऱ्याचशा भागामध्ये आमचे सगळे नातलग जे सगळे सोयरे सगळे आरक्षणात आहेत, फक्त मराठवाड्यातला दुष्काळी भागातला मराठा समाज आरक्षणात नाही. मग तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या उजागर असताना तुम्ही कशाची वाट बघताय, अजून किती लोकांनी आत्महत्या करायची वाट तुम्ही बघायला लागले. तर हे आमचं साधं सोपं सरकारला मागणं आहे, एवढंच या ठिकाणी.
लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे.
चला
Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माननीय मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. Ek Maratha Lakh Maratha महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चलो आगे चलते रहो, शूट के डालना ठीक है ना.
Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha.
या ठिकाणी पाण्याची बॉटल, केळे आणि फराळ पाणी असा सुविधा मनोज जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी आलेले लोकांसाठी इथं सुविधा केली होती. आणि महत्त्वाची म्हणजे स्वच्छतेवर पण चांगला लक्ष दिला गेला. खाली झालेली बॉटली व केळ्याचे छिलट्यासाठी ट्रे आणि पन्नीचा वापर केला गेलेला होता.